शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील दिघंची गावामध्ये आलेलो आहे. अगदी सांगोलाच्या साईडचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं म्हणजे अगदी तरुण सहकारी एकत्र येऊन सिमला मिरची खूप चांगल्या पद्धतीने करत आहेत. इथं मी बरेच प्लॉट बघितले, बरेच प्लॉट आज पंधरा सोळा सतरा टनापर्यंत पोहोचलेले आहेत. पण सतरा टनाला पोहोचून पण मालाची जी काही क्वालिटी आहे ती अगदी अप्रतिम आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ह्या वर्षी जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पाऊस हा बऱ्याच ठिकाणी कंटिन्यू चालत राहिलेला आहे. मे पासनं आज अखेर म्हणजे आता एक पंधरा दिवस झालं पाऊस थांबलेला आहे. कंटिन्यू पाऊस असून पण, आणि असं तुम्ही मागं बघत असेल की बाबा पूर्ण पूर्ण माळरान आहे, काही डोंगराळ भाग आहे, म्हणजे अशा खडतर परिस्थितीमध्ये पण हे तरुण अं, बऱ्याच लोकांच्यावर मी मगाशपासून बोलतोय की चांगली चांगली नोकरी असणारी नोकरी सोडून पण की अं, आज शेतीमध्ये अं, चांगले प्रयोग करतायत आणि अतिशय सक्सेसफुल करतायत. तर आज आपल्याला काय बघायचं आहे की ह्या अं, सगळ्यांनी सुरुवात कशी केली, अं, काय अनुभव आले त्यांना आणि बाबा नोकरीपेक्षा त्यांनी शेतीला का महत्व देत आहेत, सिमला पीकच का निवडले आणि त्यातनं कशा पद्धतीने उत्पन्न घेत आहेत, हा सगळा व्हिडिओ बघायचा आहे आपल्याला. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर बघत असेल त्यांनी पेज लाईक करा, जेणेकरून येणारे आमचे जे काही व्हिडिओ आहेत तुम्हाला सहजरित्या पोहोचत राहतील. तर नमस्कार, एकदा सगळेजण आपापली ओळख करून द्या आणि अं, तुम्ही कसं ह्यात आला ते पण सांगा.
नमस्कार, मी सुशांत शिंदे. मी सर्व्हिसला असताना सर्व्हिस सोडून मी शिमला मिरची करण्याची उत्सुकता मित्राची बघून वाढली.
हा,
त्याच्यानंतर मग शिमला मिरची काही काही म्हणजे बेसिक सुद्धा नॉलेज नव्हतं. शिमला मिरची म्हणजे काय असते आणि शेती म्हणजे काय असते हे सुद्धा माहीत नव्हतं जास्त. एक माहीत ऊस करणे आणि बास करणे, त्याला पाणी द्यायचा विषय संपला. पण शिमला मिरची ही एक आधुनिक शेती असल्यामुळे सर्वजण आम्ही मित्र सर्व एकत्र येऊन शिमला मिरची करायची ठरवली.
ओके,
आणि शिमला मिरची करताना सुरुवातीला पाऊस, अतिवृष्टी हे सगळं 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 प्रसंग आलं समोर. त्यातनं पण आम्ही आम्हाला सा सोमनाथ सरांचं सहकार्य भरपूर भेटलं.
बरोबर.
आम्हाला सुरुवातीला सर कोण आहेत हे सुद्धा माहीत नव्हतं आणि कसं असते हे सुद्धा माहीत नव्हतं. तेवढ्यानं पण आम्हाला सोमनाथ सरांनी पूर्ण म्हणजे पूर्ण सहकार्य केलं. एवढ्या अतिवृष्टीतनं पुन्हा पाऊस जास्त झाला, मिरचीचं थोडं थोडं नुकसान होत होतं, पण सरांनी सहकार्य केल्यामुळे आम्हाला पूर्णपणे रिझल्ट चांगला भेटला त्यातनं.
तुम्ही किती एकर लावलेलं आहे मिरची आता?
सध्याला माझी एक एकर आता.
ओके, आणि आता कितवा तोडा चाललेला आहे?
आता माझा तेरावा तोडा आहे.
अरे वा, बेस्ट. आणि अं, म्हणजे ह्या वर्षी रेट कमी जास्त झाला तरी प्रॉफिट मध्ये आहे तुम्ही?
हो, प्रॉफिटमध्ये.
ओके, आणि पुढच्या वर्षी भविष्यात किती करायचं?
चार एकरच्या आसपास नियोजन आहे आता.
ओके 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 दादा, तुमची एकदा ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव मनोज मिसाळ, राहणार दिघंची, तालुका आटपाडी. माझं काय शेतीच व्यवसाय आहे आणि शेतीत जर्सी पालन आणि वे- ऊस यावरच आपला फोकस होता. परंतु मित्रांच्या सहकार्यानं या क्षेत्रात अ, पदार्पण केलं आणि पहिल्यांदा थोडे प्रॉब्लेम आला आणि नंतर सोमनाथ सरांचं सहकार्य मिळालं. एक पहिला आठ दहा दिवस आम्ही दुसरीकडेच होतो आणि तिथून पुढं असं काय झालं की विषय नाही, अजूनपर्यंत आज सोळावा तोडा आहे आणि माल असं शायनिंग आहे आणि टनेज पण इतकं भरपूर निघालंय की काय अनुभव आणि जी त्याच्यातली ही आहे
हा.
उत्पादनाची क्षमता आणि राहिलेला नफा हा शब्दात न सांगण्याजोगा आहे.
हा. अरे वा, हा हा.
कारण शब्दात सांगून आणि कुणी ऐकून असं आहे.
एवढं छान झालेलं आहे.
कारण एवढं एवढं आम्हाला अपेक्षाच नव्हती की या रानातून एवढा पैसा मिळेल.
बरोबर.
एवढं आमचं म्हणजे बोलण्याच्या पलीकडचं आहे.
हा. बरोबर. अ, खूप छान. अ, तुमची एकदा ओळख करून द्या.
तानाजी महादेव मिसाळ.
ओके ओके.
प्रत्येक
अ, दादांचे घरचे बघतात ते सांगतील.
बरं थांबा साहेब आहे ठीक बरं ये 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 ये
तोपर्यंत दादा तुम्ही या की सांगा, या या या. हो हो हो, या या, तुम्ही सांगा या.
बरं असू दे.
हा, तुम्ही सांगा.
बरं विशालचं घे.
हा.
नमस्कार, माझं नाव विशाल मोरे. माझा मूळचा धंदा ट्रॅक्टर आहे. मी ट्रॅक्टर धंदा करतो महिन्यातनं.
ओके. हा हा हा.
आणि मला म्हणजे मग शेती म्हणजे म्हणजे मकान ऊस, त्याच्या प- पलीकडे काय नाही. आणि जर हे तीनच धंदा बेसिक, ऊस करणे आणि पाणी असलं तर मग त्याच्यातनं सगळ्या मित्रांच्या संगतीनं त्या भोंगे ह्याच्यात शिमला मिरच्यामध्ये पडलो.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
पडल्याप्रमाणे यशही भरपूर आलं.
बरोबर.
प- पहिल्यांदा केल्यामुळे त्यापटी ब- यश भरपूर आलं, त्याच्यामुळे मी खुश आहे की आणि सराच्या मार्गदर्शनानं अतिउत्तम झालं.
हम्म.
त्याच्यात काय बोलण्याचा काय विषय नाही.
बरोबर.
आता ह्या वर्षी एक दीड एकर आहे, त्याच्या आता पुढल्या वर्षी वाढवायचा विचार.
अरे वा, खूप छान. आता तुम्ही या सगळ्यांच्या बोलण्यातनं ऐकला की मित्रांच्या सहकार्यातनं हे सगळं केलेलं आहे, हे कायम हे सांगतायत. तर दादा म्हणजे तुमचं मित्र ग्रुप हे कसं काम करता किंवा तुम्ही चर्चा कशी घडवून आणता किंवा ह्याचा अभ्यास वगैरे कसं करत असता तुम्ही?
अभ्यास वगैरे काय नसतं यात, बसून आपलं सहज चर्चा असते मुलं मुलांना सगळं. मी बसले एका जाईल मी बसला फालतू विषय करण्यापेक्षा मिरचीचा विषय असतो आमचा सगळ्यात जास्त करून.
हा. बरोबर. हा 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 हा.
मिरचीचा विषय काढत काढत मग आम्हाला माहिती मिळत जाते, ह्यानं काय केलं, त्यानं प्लॉटमध्ये काय केलं, त्यानं प्लॉटमध्ये काय केलं.
हा. हम्म हम्म हम्म.
आणि शेड्यूल तर प्रॉपरच असते, पण त्यातनं पण कोणा कोणाला थोडी थोडी अडचण आली का तिथं बसून डिस्कशन करून सॉल्व्ह करायचं, सोल्युशन काढतो.
बरोबर. हा. त्यातनं सोल्युशन काढलं जातंय. ओके ओके. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो की बऱ्याच वेळेला अं, म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी गप्पा म्हटलं की एकतर राजकारणाच्या गप्पा असतात, नाहीतर मग बाकीचे इतर क्रिकेट मॅच, पिक्चर, सिनेमा, म्हणजे जगभरात ज्या काही गोष्टी करतात त्याच्यावर करतो. पण जी आपली लक्ष्मी आहे, म्हणजे ज्यातनं आपल्याला अर्थकारण चालणार आहे, भविष्यात आपली प्रगती होणार आहे, ह्या गोष्टीवर चर्चा करणं हे खूप गरजेचं आहे.
हम्म.
हे करत असताना तुम्हाला आणि काय वेगवेगळे अनुभव आले, म्हणजे अं, मोठा प्रॉब्लेम झाला किंवा प्रॉब्लेम मधून तुम्ही बाहेर पडला लगेच, असं काय तुमचे अनुभव वेगवेगळे?
प्रॉब्लेम आपल्याला काय एवढा नाही आला, पण
हा हा हा.
जास्त प्रॉब्लेम मला आला.
विशालला आलता,
हा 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 हा.
आपण सुरुवातीला
सुरुवातीला
हा.
पंधरा दिवसानंतर प्रॉब्लेम आला की सत्तर टक्के नव्वद टक्के माणसांनी काढून टाका म्हणून प्लॉट सांगितलं.
हा. हा, कशामुळं?
ते माणसा
क्रॉचिंग आलतं प्लॉटवर.
माइट्स.
कोचिंग आलं किंवा व्हायरस आलं ते
हा.
पूर्ण
नवीन.
हा.
प्लॉट म्हणजे माझ्याकडे ऍक्च्युली प्लॉट येण्याचं कारण ते होतं की पूर्ण प्लॉट गोळा झालेला होता, म्हणून तो प्लॉट माझ्याकडे ट्रीटमेंटला आला.
हा. हम्म.
यांच्या दिवसात एक वीस पंचवीस पन्नास फोन झाले असतील त्या दिवशी, यायच लागते यायच लागते.
बरोबर. हा. हा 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 हा. हा.
तर बघितलं तर पूर्ण बाकीचं गोळा झाले होतं.
प्लॉट गोळा झाला होता. हा
बाकीचं काय करणार, अगोदरच्या साहेबांचे ट्रीटमेंट होते त्याच्यात ते बिघडलेलं होतं सिस्टीम.
हा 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 हा
ते पूर्ण मी यांना विचारलं अगोदर, म्हणलं ते पहिले तुमच्या साहेबाकडून दुरुस्त होते काय बघा, नसेल तर मला एक रिपीट फोन करा, मी याचं सोल्युशन देतो.
हा हा बरोबर.
ते काय साहेबांकडून झालं नाही म्हणले.
हा
मग दुसऱ्या दिवशीपासून ट्रीटमेंट चालू केली, आठ दहा दिवसात पूर्ण प्लॉट क्लीन होऊन गेला.
हम्म. अरे वा.
पण ते अं, पूर्ण व्हेंटिलेटरवर होता.
पण साहेब कसं झालं, त्यांचा प्लॉटची कंडिशन बघून आमची मनस्थिती राहीना प्लॉट लावायला,
<laughs>
नाही
कारण त्यांची लागण झाली, आमची रोप बुकिंग झाली, चार दिवसात येणार होते.
हा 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 हा
नाही, माझी पण लागण झालीच होती.
ओके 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 हा हा
मी सगळ्यात जास्त उचल खाल्ली, कारण माझ्यात विल्टिंगचा प्रॉब्लेम आधीच होता.
हा.
हा हा
त्यात काय म्हणजे असं की पसंतच पडना, ते नियोजनच पसंत पडना.
हा बरोबर बरोबर.
नंतर नितीनच्या पाठीमागे लागून
आणि त्या साहेबाच्या प्रमाण चालन म्हणलं तर बारा ते तेरा ड्रेचिंग करायला लावायचे आणि त्यामध्ये प्रॉपर त्याला खायलाच भेटत नव्हतं.
हम्म. हा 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 हा
ड्रेचिंग मध्ये काय द्यायचं असतं?
मी सगळ्यात जास्त मी ड्रेसिंग केले, एकवीस ड्रेसिंग केले.
बरोबर. अरे बापरे, एकवीस ड्रेसिंग केलेलं आहे.
एकवीस एकवीस ड्रेसिंग करून पंधरा ते वीस दिवसानंतर हा प्रॉब्लेम आलता.
अरे बापरे. हा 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 हा
सगळ्यांनी सांगितलेलं काढून डबल रोप लावा.
अरे बापरे. म्हणजे अ, विषय काय आहे की अ, ह्याचा फायदा सगळ्यात महत्वाचा मला एक दिसला की तुम्ही चर्चा करता एकमेक,
हम्म
हम्म नाही नाही
ईर्ष्या करत नाहीये. तुम्ही जर काही ईर्ष्या करत असता तर तुम्ही पन्नास ड्रिंचिंग पण घालायला मागं पुढे बघितला नसता. <laughs> पण चर्चा करून मार्ग योग्य काढणं गरजेचं आहे.
चर्चावर मुळे सगळ्या
हा, आणि रियालिटी ऍक्सेप्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे जो काही प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन निघालं पाहिजे.
निघाला.
अजून एक तुमचं की बाबा व्यापाऱ्याचं पण तुम्ही चांगलं नियोजन केलं, कारण का नवीन गाव आहे, अजून तुमच्याकडे व्यापारी एवढे नाही आहेत, तुम्हाला मार्केट ह्यावर कसं काम करताय तुम्ही?
हो, त्यावर आमचा एक मित्र आहे गणेश मोरे, तो स्वतः आपलं सगळ्याचा माल विकायचा
हम्म. ओके
नाही, त्यानं
यंत्रणा ते लावतो.
okay
स्वतः विकायचं
मार्केटिंगचा पूर्ण
मार्केटिंग
मार्केटिंग
अभ्यासच केलाय.
सगळं सगळं टोटल तो बघतो.
ओके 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 म्हणजे तुम म्हणजे तुमच्यातलाच एक शेतकरी व्यापारी म्हणून
हम्म.
शेतकरी म्हणजे सगळं सगळं
पण तयार झालेला आहे, त्यामुळं अं, त्याचा रिस्क तुमचं कमी झालेला आहे.
कमी झालंय पूर्ण.
हा, कारण का बऱ्याच भागामध्ये म्हणजे अजून अं, इच्छुक बरेच शेतकरी असतात लावायचं, पण मार्केटिंगला घाबरतात, त्यामुळे बरेच शेतकरी लावत नाहीत.
मार्केटिंग मार्केटिंगची एवढी काय अडचण आली, ते अगोदर आमच्या अगोदर लावतो ना, त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे.
अडचण नाही. बरोबर. हा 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 हा
म्हणजे त्याच्याकडे
तो स्वतः
विकायचं सिस्टीम
विकायची कला भरपूर आहे,
ओके ओके ओके
त्याने या टीमचं पूर्ण त्यानं विक्रीचं नियोजन लावलेलं आहे,
नियोजन लावलं.
ओके.
त्यामुळे ह्यांना सोपं झालं या वर्षाला.
आणि अं, मला सांगा की अं, अं, तुम्हाला तर आता अनुभव सोमनाथ दादांचा आलाच असेल चांगलं, की आता नुसतं कटफळ दिघंची भागातच नाही तर पूर्ण भारतात सिमलामध्ये सोमनाथ सरांचं मार्गदर्शन हे टॉपचं आहे सगळ्यात.
हो हो.
त्याबरोबर दुकानदार दादा असतील दिघंची, आमचे शिवम कृषी सेवा केंद्र दिघंची आहे, किंवा ओव्हरऑल बोरगावे टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट असतील, हार्मोन्स असतील, ज्याचा वापरामुळं तुम्हाला पटकन पिकअप घ्यायला सगळे मदत होतात. ह्या सगळ्याचा अनुभव कसा होता ते पण जरा सांगा.
आम्हाला बोरगाव हे काय हे पहिल्यांदा माहित नव्हतं घटक प्रोडक्ट काय हे आम्हाला नावच पहिल्यांदा आम्ही ऐकलं मिरची शिरल्यानंतर.
हा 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 हा
पण त्याचा रिझल्ट आता असा आहे की बाकी सगळ्या प्रोडक्टला मागं सरते रिझल्ट.
हम्म. बरोबर. आणि बाकी सोमनाथ सर हा
आता आता इच्छा होती की बाकी पिकाला पण बोरगाव वापरावं आता.
ऊसाला चालू करायला पाहिजे
<laughs>
<laughs>
आता. ऊस पिकासाठी वाचतात की
बरोबर.
ऊस पिकाला, मक्काला हे सगळ्यालाच
हा, मकाला
मकाला जर्सी.
वापरावं असं चाललंय नियोजन.
मकाला सगळ्यात बेस्ट.
नाही, आमचा क्षेत्र ऊसाच मोठा आहे.
हम्म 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 बरोबर बरोबर.
राजेवाडी कॅनलमुळे दिघंची एरिया ऊस भरपूर आहे.
बरोबर.
तरी आता ही माळरानात आम्ही शिरलोय, पण एक नंबर म्हणजे बोरगावे आम्ही शेड्यूल प्रमाणे वापरले आणि अडचण काय प्रॉब्लेम आलाच नाही ना.
हम्म. हा हा.
झाडाची ग्रोथ अशी आहे की अजून सुद्धा चार तोडा आरामात होऊ शकतील किंवा ठेवचाल तेवढं पण होऊ शकतील.
हम्म. होऊ शकतात. हा हा हा.
वातावरणात साथ कमी झाली नाही तर अजून आम्ही दहा तोड्याच कसे पण काढलं असतं.
अजून कसं पण काढले असते.
पूर्ण पूर्ण फ्लक्च्युएशन आहे, दराची पण खालवर आहे
हा.
हम्म.
यावर्षी.
बरोबर बरोबर.
ह्या वर्षी दराचा प्रॉब्लेम झाला, पावसानं करप्या,
ओके.
दराचा प्रॉब्लेम झाला पण आपल्याकडे विकायची कला असल्यामुळे आपण लॉस नाही,
लॉस नाही आहे. हा.
पैसे चांगले पण आहेत.
बरोबर.
पैसे
पैसे चांगलं बनले.
आणि आमच्या सोमनाथ सरांचं आणि आमच्या शिवम कृषी दिघंची ह्याचे अनुभव तुम्हाला कसे आहेत?
बनले ह्या वर्षी सर्वात.
म्हणजे त्यांचे काम करायची पद्धत, मार्गदर्शन, तुम्हाला मदत करायची पद्धत.
सोमनाथ सरांचं मार्गदर्शन एनी टाइम असतं, कधीही तुम्ही फोन करा.
हा.
फोन व्यस्त लागला तर दुसऱ्या मिनिटाला फोन माघारी येतो.
नाही सर अवेलेबलच आहेत, माघारी येतो
बरोबर.
काय अडचण आहे बोला तुम्हाला.
काही अडचण.
हा हा हा.
जर साहेब आपल्याला ही अडचण आहे, कंट्रोल होत नाही, साहेब
आणि
हा.
दुसऱ्या मिनिटाला प्लॉट असते, नाहीच म्हणत नाही कधी, कुठेही असू दे आलोच म्हणणार.
बरोबर.
आणि नितीनचं काय, नितीनमुळेच आम्ही साहेबाकडे गेलो.
हम्म, हम्म. <laughs>
सुरुवातीला
<laughs>
नाही. कारण का त्यांचंही काम त्यांचंही काम कसं आहे मी बघितलं की
साहेब माहितच नव्हतं.
हा
प्रॅक्टिकली म्हणजे सोमनाथ सरांच्या मागे लई लोड असते, त्यांनी शेड्यूल वगैरे दिले तरी पण ते तुम्ही व्यवस्थित करायलाय काय नाही, म्हणजे तुमचं कुठं चुकालय ते बघायला त्यांनी सक्षम आहेत तुमच्यापाशी.
बरोबर आहे.
हो हो
नाही, बरोबर.
नाही तरी पण साहेब जर आले प्लॉटवर तर साहेब नजर टाकली तर साहेब ओळखून जाते तुम्ही काय चूक केली का, काय केलंय काय नाही, शंभर टक्के लक्षात येतंय.
हा. ओळखून जातात काय केलंय काय. <laughs> आणि आमचे साहेब स्ट्रिक्ट आहेत त्यामुळं चूक पुढचा केला की सापडतोय लगेच.
सापडते म्हणजे विषयच नाही हो.
<laughs> जाणवतंय जाणवतंय जाणवतंय.
पण फरक लगेच जाणवतोय ना, काय काय कमी जादा केलेलं.
बऱ्याच ठिकाणी असं झालं की आम्ही बांधावून सांगितले आता आपली ट्रीटमेंट बंद झाली, खराब झाली, <laughs> हे ते काय ते वेगळं सोडलं, हे मेळ खात नाही.
हं. नाही आहे, बंद झाल्या, खराब झाल्या, काय झालं ते ओळखते लगेच आपल्याला. बरोबर. आणि भविष्यात तुम्ही आता आपला हा व्हिडिओ बघणारे बरेच शेतकरी आहेत की बाबा सिमला मिरचीबद्दल तुम्ही काय सांगशील की बाबा सिमला मिरची असू दे किंवा भाजीपाला असू दे, ह्याबद्दल तुम्ही इतर नवीन तुमच्यासारखे शेतकरी त्यांना काय सांगशील?
नाही, मनापासून जर लक्ष देऊन केलं आणि स्वतः केलं तर काय प्रॉब्लेम येणार नाही.
हा. हम्म.
आता सहा महिन्यात हांडेल हा मीच मारलाय, हांडेल हा इंजिनचा मी स्वतःच मारलाय, गन मी स्वतःच हातात घेतलाय.
हा. बरोबर. हा.
जो शंभर टक्के देईल
हम्म.
त्याला रिझल्ट शंभर टक्के भेटणार म्हणजे
त्या शंभर टक्के यशस्वी होणार,
येणार, भेटणार भेटणार
भेटणार नाही.
भेटणारच.
भेटणार.
तरुण पिढी म्हणते सर्व्हिस सर्व्हिस सर्व्हिस, सर्व्हिस मध्ये काय नाही.
हा.
तरुण पिढीने तर ह्याच्यात शंभर
काय नाही आहे.
शेती जर लक्ष धरून केली
टक्के फोकस केला पाहिजे.
बरोबर.
तर सर्व्हिसला दहा पटीने मागं सरते. सहा महिना काम करा, सहा महिने तुम्ही रेस्ट करा, असं पीक आहे.
हा. शंभर टक्के.
लाखो आकडा आहे.
लाखो
लाखोत
लाखोत आकडा
लाख लाखो
आकडा
आहे. <laughs> नाही
तरुण
म्हणण्यापेक्षा साहेब
आकड्यावर.
पिढीने तर ह्याच्यात सोडलंच पाहिजे.
आपण जर पाच एकरच्या आसपास जर क्षेत्र केलं तर
हा
हा हा.
कोटीतनं खेळणार आपण.
शंभर
कोटीतनं
कोटीत खेळणं.
टक्के शंभर टक्के.
सर्व्हिस मध्ये खेळताय सहा महिन्यात कोटीतनं.
नाही, आणि आकडे मुद्दाम मी माझ्या कुठल्या व्हिडिओमध्ये घेत नाही, कारण काय होते लोक ते आकडे धरूनच बसतात.
हा हा तेवढा
हा,
ते पण
आकड्यापेक्षा काम करणं महत्वाचं आहे.
काम महत्वाचं आहे.
आपण शंभर टक्के दिलं लागतं ना ते.
स्वतः
आणि काम आणि दुसरं महत्वाचं सॅटिस्फॅक्शन बघा ना.
हो,
आज म्हणजे तुमचं ऐकतोय, मला वाटतंय तुम्ही मगाशपासून मला जेवायला बोलवताय, खरं मी खात नसल्यामुळे यायचं अवघड आहे. <laughs> पण हे <laughs> चर्चासत्राला जमतंय नाही, पण हे सॅटिस्फॅक्शन आहे ना, ते कुठं एखाद्या शहरात ऑफिसमध्ये बसून वगैरे हे सॅटिस्फॅक्शन मिळू शकत नाही आपल्याला.
नाही जेवायला बोलण्याचा उद्देश आमचा काय असतो साहेब, चर्चासत्र ही जास्त रंगत.
त्याच्यामुळे हे चांगलं. तर सग हम्म
तुम्ही हे जर सकाळच्या वेळेस आला असता तर आमची यंग पिढी तुम्ही सगळी बघून गेला असता.
सगळे.
बघूया, बरोबर. आता सगळे कामात आहेत, बरोबर.
कामात आहेत सगळी.
नाही, भेटून सगळ्यांना अ, खूप छान वाटलं. शेतकरी मित्रांनो, अ, हे आहेत दिघंची मधले अ, सगळे तरुण शेतकरी आहेत. अतिशय खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे सिमला मिरची पिकवत आहेत. माळ राणा अक्षरशः, म्हणजे तुम्ही एक अ, दोन वर्षापूर्वी इकडे आला असता तर अरे हे कुठं आलोय मी आणि कसं थांबू असं वाटत असणार आहे. पण ह्याच ह्याच्यावर सोनं पिकवून अगदी अ, नुसतं उत्पादन घेत नाहीत तर चर्चा करतात, नियोजन करतात, विकायचं यंत्रणा लावलेल्या आहेत. ह्या सगळ्यातनं खूप चांगल्या प्रकारे प्रगती करतायत. म्हणजे नोकरीपेक्षा पण दहा पट चांगली प्रगती करतायत. तर ह्या सगळ्यांना भेटून मला तर खूप आनंद वाटलाय. तुम्ही कधी या भागात आलात तर शिवम कृषी सेवा केंद्र दिघंचीमध्ये मेन रोडलाच दुकान आहे दादांचं. तुम्ही भेटला तर ते मार्गदर्शन करतील. काही प्लॉट असले तर तुम्हाला बघायलाही सोबत घेऊन जातील. खूप म्हणजे अं, तुम्हाला मदत करणारे लोक आहेत. सोमनाथ सरांचं पण ऑफिस ह्याच्यामध्ये आहेच, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, चिकमहूदमध्ये, त्यांनाही तुम्ही भेटू शकता. आणि ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये तर आमची सगळी टीम सहकारी काम करतातच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असते. धन्यवाद.